नाशिक फाटाकडून थोडेसे डावीकडे नॅशनल हायवे साठ, नॅशनल हायवे नऊशे पासष्ट वर राहण्यासाठी.
सिव्हिल कोर्ट कडे जाणारी गाडी प्लॅटफॉर्म क्रमांक एक.
मित्रांनो, ही भोसरी ब मेट्रो मेट्रो स्टॉप आहे. मित्रांनो, मेट्रोचा प्रवास जास्तीत जास्त लोकांनी करावा अशी माझी विनंती आहे, कारण भारतामध्ये आपण जर आपल्या जर काही जी नवीन जे नवीन जे प्रोजेक्ट भारत सरकार आणत आहे त्याच्यावर आपण आपल्या यासाठी आपण माहिती जास्तीत जास्त प्रवास केला पाहिजे, याचा बी आनंद लुटला पाहिजे. आपण आपण पाहू शकता मेट्रो भोसरीमध्ये मेट्रो आहे, भोसरी मेट्रो स्टॉप.
पुढे कुठं जायचे का सिव्हिल कोर्टला?
सिव्हिल कोर्ट आणि पुणे स्टेशन.
पुणे स्टेशन
तुम्हाला
म्हणजे रामवाडीपर्यंत आहे.
बरं बरं बरं.
Bus and auto rickshaw services are available at this station. कृपया बस और ऑटो रिक्शा सेवाएं इस स्टेशन पर उपलब्ध हैं. कृपया बस आणि ऑटो रिक्षा सेवा या स्थानकावर उपलब्ध आहे.
कृपया लक्ष द्या, सिव्हिल कोर्ट कडे जाणारी Civil Court is going to be on platform one.
बर.
Please stand clear.
पुढील स्टेशन कासारवाडी. दरवाजे बंद होणार आहेत, कृपया काळजी घ्या. दरवाजे बंद होने वाले हैं.
सिव्हिल कोर्ट ही मेट्रो बस स्टॉ बस स्टेशन आहे. आपण पाहू शकताय स्वच्छता सर्व गोष्टीचं नियोजनबद्ध केलेलं आहे पुण्यामध्ये सुद्धा. दिवाणी न्यायालय म्हणजे सिव्हिल कोर्ट मेट्रो आपण पाहू शकता सर्व गोष्टीचं नियोजनबद्ध आहे. आपल्याला सर्व गोष्टी म्हणजे सगळ्या सोप्या प्रोसेस आहे सगळ्या काय असेल ते आपण पाहू शकताय. प्रवास हा सुखाचा आहे, फक्त जरा मेट्रोचा स्पीड जरा थोडा कमी आहे, काही दिवसांनी हा स्पीड बी वाढेल. आपण पाहू शकताय. आता आपण भोसरीमधून मी सध्याला आलेलो आहे, आता आपण सिव्हिल कोर्टमध्ये आलेलो आहे. आता आपण पुणे स्टेशनला जाऊ शकतो. या मित्रांनो आपण पाहू शकता की या बाजूला चालत जाण्यासाठी पायऱ्या येत आहे आणि डायरेक्ट इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक पायऱ्या आहेत. म्हणजे सर्वांची सोय, सर्व गोष्टींची गोष्टींची सोय केली आहे आपण पाहू शकताय. दिवाणी न्यायालय सिव्हिल कोर्ट पुणे मेट्रो, दिवाणी न्यायालय सिव्हिल कोर्ट. मित्रांनो आपण पाहू शकता की दिवाणी न्यायालय सिव्हिल कोर्ट येथं आपण मेट्रो बसशी आले इथं आलेलो प्रवास करण्यासाठी. आपण इथं प्रवास करावा अशी माझी एक विनंती आहे.
आपण पाहू शकता पाठीमागे हे सगळं जबरदस्त सुविधा आहे. म्हणजे त्या दृष्टिकोनानं दिल्ली असेल, मुंबई असेल, अशा सर्व गोष्टीचं नियोजन करून आणि सर्व गोष्टीचे नियोजन करून चांगल्या प्रकारे एक जबरदस्त असं मेट्रोचे स्थापन केले आहे, त्याचे उद्घाटन झाले. सहज आपलं म्हणजे कामात काम आपलं हे मेट्रोचा प्रवास करायला भेटलेला आहे. Civil court metro, civil court मेट्रोचा प्रवास तुम्ही करा, आनंद लुटा, प्रत्येक क्षणाचा तुम्ही आनंद घेऊ शकता मित्रांनो. भारत सरकारने आपल्यासाठी म्हणजे या गर्दीच्या प्रदूषणमुक्त असे हे मेट्रो आहे. थोडं बोर होणार आहे पण काय टेन्शन घ्यायचं नाही आहे. सगळे कामामध्ये बिझी आहेत आपल्या आपल्या, त्यामुळे जास्त टेन्शन वगैरे घ्यायचं नाही, आपलं आपलं काम बघत राहायचं तुम्ही.
खुलेंगे. This is Mangalwar Peth station. Doors will open on the left.
मित्रांनो, दहा दहा मिनिटाला मेट्रो आहेत, दहा दहा मिनिटाला स्टॉपवरून मेट्रो आहेत. ज्यांना खूपच म्हणजे भरपूर कामं आहेत. आपण पाहू शकता की मेट्रो गेलेली आहे, फास्टच गेलेली आहे, पण आत बसल्यानंतर एवढं स्पीड वाटत नाही लोकलसारखा. मित्रांनो मित्रांनो दहा दहा मिनिटाला मेट्रो तर आहेत, पण ज्यांचे म्हणजे काय अर्जंट काम असतील तर ते भरपूर गडबड करतात, पळतात, म्हणजे जे पायऱ्यावरून पळतात त्यांनी स्व म्हणजे स्वतःची काळजी घेतली पाहिजे. जीवन हे नंतर नाही आहे, प्रत्येक क्षणाचा आनंद घेतला पाहिजे. पण पायऱ्यावरून चढताना सावकाश जायचं आहे, गडबड काही करायची नाही. एकदा जर तोल गे तोल गेला डोक्याला, छोट्या मेंदूला किंवा पाठीमागे मेंदूला मार लागला तर जीवनात परत नाही आहे. पण सुविधा चांगल्या प्रकारे आहे, तुम्ही आनंद लुटा.
आपण पुणे स्टेशन पुणे स्टेशनमधून तुम्ही पाहू शकता की पुणे स्टेशनच्या जवळच म्हणजे पुणे रेल्वे स्टेशन आहे, त्या रेल्वे स्टेशनच्या जवळच मेट्रो आहे, तिथून आपण प्रवास करू शकता. आणि ही एक्झिट पायऱ्या आहेत, म्हणजे दोन्ही दोन्ही प्रकारचे आहेत, म्हणजे आपण चालतही जाऊ शकता आणि इलेक्ट्रिकही इलेक्ट्रिकही पायऱ्या आहेत मित्रांनो. तुम्ही जर तिकीट काढलं तिकीट काढलं तर आत एंट्री आहे, बिना बिना तिकिटाचं तुम्ही आत एंट्री करू शकत नाही आहे. तुम्ही जोपर्यंत स्कॅन करत नाही तोपर्यंत ते डोर ओपन होत नाही आहे. सर्व सिस्टमॅटिक म्हणजे सगळं इलेक्ट्रिक आहे, सर्व गोष्टीचं नियोजनबद्ध केलेलं आहे, आपण पाहू शकताय. तुम्ही जर इथं क्यू आर स्कॅन के क्यू आर तुम्ही जी तुमचं जी I D आहे म्हणजे तुमचं तिकीट आहे, तुम्ही तिकीट जर स्कॅन स्कॅन केलं तरच तुम्हाला तुम्ही जाऊ शकता, नाही तर जाऊ शकत नाही. एक्झिट करताना बाहेर जाण्यासाठी आपल्याला म्हणजे तिकिटाची काही शक्यतो जास्त गरज नाही आहे, पण आपण ज्यावेळेस मेट्रोमध्ये प्रवास करतो त्यावेळेस तिकिटाची गरज आहे, क्यू आर कोडची गरज आहे. तुम्ही व्हॉट्सअपवरतीही तुम्ही तिकीट घेऊ शकता आणि ऑफलाईनही तिकीट घेऊ शकताय. मेट्रोमधून जर उतरला, डायरेक्ट उतरल्यानंतर तुम्ही पुणे स्टेशनला डायरेक्ट जाऊ शकताय, डायरेक्ट लगेच तिथं जस्ट लगेच रेल्वे स्टेशन आहे, फास्ट सुविधा सगळी. पुणे स्टेशन लगेच पुणे स्टेशन आहे.